एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं gharchikarbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा, उत्साहाचा आणि छान असा जाऊ देत. आजच्या दिवशी तुम्ही जे काही ठरवलं असेल ते सगळं काही सत्कारणी लागू देत, तुमच्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी मी प्रार्थना करते आणि लगेच व्हिडिओ सुरू करूया. तर हाय गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की बऱ्याचशा घरातून आजकाल तर आता सगळ्याच working women आहेत बऱ्याचशा. तर जेव्हा एखादी स्त्री कोणत्याही घरातून जेव्हा एक स्त्री बाहेर पडते, काहीतरी वेगळं करण्याचं ठरवते किंवा बाहेर काम करते जाऊन, त्यावेळेस फक्त तिनेच ॲडजस्ट करायचं नसतं, तर तिच्यासोबत इतरांनासुद्धा ॲडजस्ट करावं लागतं आणि केलंच पाहिजे. कारण असं, कारण ती एकच असते अशी की ती इतर सगळे जरी बाहेर पडले तर ती एकटी घर सांभाळू शकते, घरातल्या सगळ्या गोष्टी वेळेत आणि व्यवस्थित करते. पण जेव्हा तिने बाहेर पडायचा प्रश्न येतो, तिने काहीतरी वेगळं करण्याचा प्रश्न येतो, त्यावेळेस सगळ्या गोष्टींचं नियोजन हलतं, सगळ्या गोष्टींच्या वेळा चेंज होतात आणि ते सगळं गाठण्यासाठी तिची एकटीची धडपड होऊन उपयोग नाही. कारण आपण म्हणजे प्रत्येकाने त्या फॅमिलीतल्या प्रत्येकाने फक्त तुम्ही एकत्र कुटुंबात राहत म्हणजे ती स्त्री एकत्र कुटुंबात राहत असो किंवा मग फक्त हजबंड वाईफ आणि मुलं असे राहत असो, तिच्या व्यतिरिक्त जितके घरात आहेत मॅच्युअर लोकं, तर त्यांनी ते ॲडजस्ट केलं पाहिजे आणि समजून घेतलं पाहिजे आणि तिला कोऑपरेट केलं पाहिजे. म्हणजे सपोर्ट करणं आणि सपोर्ट असणं ह्या दोन्हीमधला मला म्हणजे सपोर्ट असणं आणि सपोर्ट करणं ह्या दोन्हीमध्ये एक थोडासा फरक आहे, तो मला आज तुम्हाला दाखवायचा आहे. तर आणि माझं असं म्हणणं आहे की सपोर्ट असण्यापेक्षा सपोर्ट करणं गरजेचं आहे. ते प्रत्येकाने केलं पाहिजे. प्रत्येक घरातल्या प्रत्येक अशा working लेडीला, working वुमनला ते मिळणं गरजेचं आहे. तर आता सपोर्ट आहे हे जेव्हा आपण म्हणतो ना सपोर्ट आहे, तर ह्याचा अर्थ काय असतो की तुम्ही फक्त त्यावेळेस त्या स्त्रीला सपोर्ट करता. म्हणजे काय की एखादी लेडीज बाहेर जाऊन काम करते किंवा जॉब करते, तर तिला त्यावेळेस म्हणजे सगळे बाहेर म्हणजे बरेच जे म्हणतात की भारी आहे तुझं की तुला घरातून सपोर्ट आहे, तुझ्या फॅमिलीचा आहे, तर ठीक आहे, ती पण चांगली गोष्ट आहे का सपोर्ट असणं पण खूप महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही सपोर्ट केल्यावरच ती घरातनं बाहेर पडते, तर ही एक उत्तम गोष्ट आहे. आणि जे लोकं सपोर्ट करतात त्यांना तर खरंच मी खूप हे म्हणेन की खूप छान काम करते. कारण एक घरातली स्त्री जेव्हा प्रगती करते तेव्हा पूर्ण घराची प्रगती होते. तर हेच की सपोर्ट असतो की तेव्हा ती घरातनं बाहेर पडते. पण जेव्हा तुमचा सपोर्ट असतो ना, ती घरातून बाहेर पडते, त्याच्यानंतर तो सपोर्ट करणं पण गरजेचं आहे. तर आता सपोर्ट असणं म्हणजे काय हे कळलं तुम्हाला की एखाद्या गोष्टीची संमती देणं. तर सपोर्ट करणं म्हणजे काय हे माझ्या दृष्टीने मला म्हणायचं आहे. कारण मी बऱ्याच गोष्टी आजूबाजूला पाहते, त्याच्यावरून मी आज हा व्हिडिओ करण्याचा हे केला की म्हटलं व्हिडिओ आपण एखादा करावा या गोष्टीवरती. कारण आत्ता आम्ही ज्या एरियात जिथे राहतो ना, आता इथे तर बघा कुणीही लेडीज घरी बसून नाही, सगळ्या working आहेत. शिक्षण काही असो, कोणताही जॉब असो, पण त्या करतात, त्या कमवतात, हे महत्त्वाचं आहे. ते कमवण्यासाठी बाहेर जातात. तर त्यासाठी घरातल्या प्रत्येकाने मग आता त्या आता बऱ्याचदा इथे ना बाहेर राहतात तर हजबंड वाईफ आणि मुलं असेच असतात.
एका दुसऱ्या कुटुंबामध्ये म्हणजे एकत्र असतात. म्हणजे जसं की सासू-सासरे, इतर मंडळी <clears throat> जे फॅमिली मेंबर असतात ते. तर मला असं म्हणायचं की प्रत्येकानं ॲडजस्ट करावं लागतं. तर कसं की आता सपोर्ट आहे हे कळलं, सपोर्ट असणं हे कळलं आपल्याला. तर सपोर्ट करायचा तर कसा करायचा? तर बरेच जण म्हणतात की आम्ही सपोर्ट करतो, करतो. तर तो कसा करायला पाहिजे ॲक्चुअल काय? तर ती जेव्हा बाहेर कामाला जाते तेव्हा त्या प्रत्येक गोष्टी घरातल्या नाही करू शकत. घरातल्या काही जबाबदाऱ्या असतात. तिच्याच्याने जेवढं होईल तेवढं तर ती करते. पण एखाद दुसरं जर राहिलं तर घरातल्या इतर सदस्यांनी ते सामावून घेतलं पाहिजे. त्यांनी ते उचललं पाहिजे किंवा त्यांनी ते केलं पाहिजे. असं मला म्हणायचं आहे, की असं नाही की त्यांनी ते नेहमीच केलं पाहिजे. पण जेव्हा तिला नाही ॲडजस्ट होते, एखाद्या वेळेस लवकर जायचं असतं, एखाद्या वेळी लवकर काम यायला उशीर होणार असतो, त्यावेळेस तिची जी बाजू एखादी पडती राहणार आहे ती एखाद्याने उचलली पाहिजे. आणि जर समज हसबँड वाईफ असे दोघेच असतील तर मग मिस्टरांचा त्यावेळेस फुल सपोर्ट. आता सपोर्ट आहे ही कळले आपल्या, सपोर्ट त्यावेळेस मिस्टरांनी करणं गरजेचं आहे. म्हणजे की जर तिला लवकर जायचं असेल तर तिचं आवरण्यामध्ये दोघांनी मिळून आवरायचं. असं बरेच जण करतही असतील. तर बरेच जण म्हणतील की तू काय आम्हाला शिकवते, पण नाही, पण काही ठिकाणी असं होतं की हां ठीक आहे, तुला सांगितलं आहे ना तर तू कर, आमचं त्याच्याबद्दल काही नाही, पण तुझी तुझी कामं तू व्यवस्थित कर, म्हणजे घर पण तुला सांभाळायचं आहे, बाकीचं पण तुलाच करायचं आहे. तर हे कुठेतरी खटकतं. कारण मध्ये मी एक हे बघितलं होतं, मला एक पोस्ट पाहिली होती मी. आता काय माहिती जर माझ्याकडे तो फोटो असेल ना तर मी एखाद्या वेळेस स्क्रीनवर शेजारी लावेल, जर नसेल तर नाही. पण त्याबद्दल मी सांगते की आज हां, पहले के ज़माने से आज की ज़माने की सोच बहुत बदल गई है, असं काहीतरी होतं त्याच्यात. बाहर जाके कमाने के लिए सभी का सपोर्ट रहता है, असं त्याच्यामध्ये होतं. ॲक्च्युली ती हिंदी पोस्ट होती, तर ते त्या पुढचं फापट पसारा होणार आहे मी सांगताना, पण ठीक आहे, मी तुम्हाला समजवायचा प्रयत्न करते, कारण त्याचं जे शेवट आहे ना तो खूप इंटरेस्टिंग आहे. तर हाँ, आज की लड़कियाँ बाहर जाके काम करती है, working women है, और आज की लड़कियाँ, आज के लोगों की, उसके साथ रहने वालों की सोच भी बदल गई है कि आज हर कोई लड़की को बाहर जाके काम करने के लिए सपोर्ट करता है. आज की लड़कियाँ चांद पे गई है और ज़माना उसे चांद पे जाने के लिए भी सपोर्ट करता है. हं? आलं लक्षात? आज की लड़कियाँ चांद पे गई है और ज़माना उसे चांद तक जाने के लिए सपोर्ट भी करता है, लेकिन कहता है कि चांद पर जाने से पहले 2 पराठे और 1 कप चाय बना के जाना. असं काहीतरी होतं. तर ते हे शेवटचं आहे ना, ते म्हणजे आजकालचा जो समाज आहे ना तो बहुतांश समाज आजकालच्या working वुमनला सपोर्ट करतो की तू कर, बाहेर जाऊन करते तू कर. पण हेच की तू चंद्रावर जा, पण जाण्याआधी 2 पराठे आणि 1 कप चहा बनवून जा. तर हे आहे काही जणांची वृत्ती. तर असं मला म्हणायचं नाही की बाहेर काम करते म्हटल्यानंतर घरचं केलं नाही पाहिजे. ऑब्व्हियसली केलं पाहिजे आणि करतातही. प्रत्येक स्त्रीला ते माहिती आहे की तिची फर्स्ट प्रायोरिटी तिचं घर आहे, तिची फॅमिली आहे, त्यांच्यासाठी तिनं करणं गरजेचं आहे. पण कुठेतरी तिलाही वाटतं की जिथे एक आणखीन एक पोस्ट आहे ती सांगते मी तुम्हाला, की आयुष्याच्या खेळामध्ये किंवा संसाराचा खेळ जिंकण्यासाठी जर आपला जोडीदार एखाद्या ठिकाणी कमी पडत असेल तर तिथे त्याची चुका काढण्याऐवजी आपण स्वतः उभं राहिलं पाहिजे. तर ज्या ठिकाणी जोडीदार कमी पडतो त्या ठिकाणी स्वतः उभं राहिलं पाहिजे. तर हे फक्त पार्टनर, आता जर समज दोघेच असतील तर ठीक आहे की पार्टनरच्या बाबतीत, पण जर जॉईंट फॅमिली असेल तर तिथे कोणीही सपोर्ट केला तरी चालू शकतं. म्हणजे ज्या ठिकाणी आता समज तिला जाता लवकर जायचं आहे किंवा काय बाहेरचं काम करून एखाद्या गोष्टीसाठी ती कुठेतरी कमी पडते, ते ती नाही करू शकत आहे, तर ते कोणीतरी केलं पाहिजे. तिला तितकंच समाधान भेटेल. किंवा मग ॲज अ हजबंड म्हणून नवऱ्याचा जर तितका सपोर्ट असेल तर खूपच उत्तम. म्हणजे तिचं जे तिच्याकडून राहील ते नवऱ्याने जर केलं तर छानच आहे. आता बरेच जणांना असं वाटेल की हे माझ्या बाबतीत घडतंय किंवा म्हणजे मी माझ्या अनुभवावरून सांगते, तर तसं अजिबात नाही आहे. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेलं आहे, माझी फॅमिली सपोर्टिव्ह पण आहे आणि नुसती सपोर्ट करत सॉरी सपोर्ट आहे नाही त्यांचा, तर ते सपोर्ट करतात, मग ते फॅमिली असो किंवा मग मिस्टर वगैरे. कारण बरेचदा माझं एखादं काम राहिलेलं असलं तर ते करतात. माझ्या एखाद्या म्हणजे मला एखादं काम आता समजा इतर गोष्टी करताना एखादं नाही जमणार असेल तर ते करतात की ठीक आहे ते मी करतो, तू तुझं तू बघ. तर हा सपोर्ट करणं गरजेचं आहे. आणि दुसरं मला काय सांगायचं होतं, हां तेच की जिथे जोडीदार कमी पडेल तिथे आपण स्वतः पर्याय म्हणून उभं राहायचं असतं, त्याच्या चुका काढत बसायचं नसतं. नाहीतर गेली कामाला, हे केलं नाही, ते केलं नाही. म्हणजे जेव्हा जॉईंट फॅमिलीमध्ये असतात तेव्हा बऱ्याच गोष्टी अशा घडतात. कारण मी स्वतः एका लेडीजबाबत ऐकलं आहे फॅमिली मेंबरकडून, मलाच सांगितलं गेलं की हा कामाला गेली वगैरे आणि स्वयंपाक नाही बनवला, घरातलं काहीच नाही बघितलेलं केलेलं, आता कधी येतील तेव्हा करतील किंवा राहिलेलं आता मागचं आम्ही करायचं आहे असं. तर आता मी मेन्शन नाही करत आहे कोण किंवा काय, कारण ज्याचं त्याचं हे असतं, ठीक आहे. पण ते लोकं आता इथे राहत नाही, पहिले राहायचे इथे, आम्ही इथे जिथे राहतो तिथे, तर म्हणजे आम्ही जिथे राहायचो पहिले तिथे ते राहायचे. आता तेही तिथं आमच्या कॉन्टॅक्टमध्ये नाही आणि आम्ही त्यांच्या पण. हे मी ऐकलेलं आहे की फॅमिलीतल्याच लोकांनी असं म्हटलेलं, पण ती बिचारी कामाला जाते आहे घरातलं आवरून वगैरे, आणि एखाद दिवस जर नाही जमलं किंवा मग नसेल जमत कधी जाताना, तर केलं तर काय हरकत आहे.
असं मला म्हणायचं आहे. सगळंच राहिलं, जेवढं महत्त्वाचं आहे तेवढं करा, आल्यानंतर तिचं ती करू शकते. तर असं थोडंसं हे करणं, कारण नुसतं तुम्ही सांगाल की हां सपोर्ट आहे, जा तू बाहेर काम कर, तर ह्याने काय होतं. आता दुसरी गोष्ट, हे मी इतकं का सांगते, ह्याने काय होतं, तर त्या जी असते ना त्या ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या ह्याचा बॅलन्स साधण्याचा जी लेडीज प्रयत्न करत असते, तिची मेन घुसमट होते, की तिला असं वाटतं की आपण कोणतंच काम करू शकत नाही आहे ना आपण घरामध्ये. कारण ह्याचं काय होतं, जेव्हा ती घरी येते तिला कुठून तरी ह्या गोष्टी कळतात की बाबा हां आपण आपल्याकडून हे राहून राहून गेलं, ते राहून गेलं, आज आपल्याला हे जमलं नाही, तर लगेच त्याचा इश्यू झालेला आहे पाठी. आणि किंवा काहीजण डायरेक्ट तोंडावरती पण बोलतात, टॉन्ट मारतात की बाहेरचं करायचं आणि घरचं राहिलं. तर ह्याचा तिच्या मेंटली गोष्टी म्हणजे मेंटली हेल्थवरती परिणाम होतो. सतत तेच डोक्यात राहतं की घरातलं मग धड तेच घरातलंही कंप्लीट होत नाही ना, धड कामातही लक्ष लागत नाही, तिथेसुद्धा चुका होतात, तिथेसुद्धा बेस्ट देता येत नाही ना घरीसुद्धा. मग ह्याच्या आणि तिचं खच्चीकरण होतं की तिला असं वाटतं की आपण कुठलंच काम व्यवस्थित करू शकत नाही, ना घरातलं ना बाहेरचं. त्यामुळे हे थोडंसं बदलणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जर समज <clears throat> एखादी गोष्ट, आता कसं होतं बाहेर जायचं म्हटल्यानंतर कधी उशीर होतो कामावरून यायला, तर पुढच्या गोष्टींना आणखीन उशीर होणार, म्हणजे जसं स्वयंपाक असो किंवा काय, तर तुमच्या चहा नाश्त्याच्या किंवा जेवणाच्या वेळा जर इकडे तिकडे होत असतील तर ते समजून घेणं गरजेचं आहे की बाबा हां ती बाहेर जाऊन करते, बाहेरचं करते म्हटल्यानंतर येथे थोडं ॲडजस्ट आपण करणं गरजेचं आहे. कारण ती जर बाहेर जाऊन एखादी गोष्ट करणार आहे तर ते ऑब्वियसली त्यातून जे काही इन्कम येणार ते काय स्वतःसाठी खर्च करणार नाही. जसं घरातला एक पुरुष बाहेर जाऊन काम करतो, तो स्वतःसाठी खर्च करत नाही, तसंच एखादी स्त्री जरी जात असेल तर ती काही स्वतःसाठी नाही करणार आहे, कारण ती कुटुंबाचा विचार करूनच बाहेर पडलेली असते. कुटुंबासाठी आणि आपल्या नवऱ्याला थोडासा हातभार लागावा, नवऱ्याला सपोर्ट मिळावा, त्याला एकटं वाटू नये ह्यासाठी ती धडपड करते. पण जेव्हा ज्याच्यासाठी करते त्याच्याकडूनच काही वेळा जर तसं ऐकायला भेटलं की हे वेळेत होत नाही आहे, ते वेळेत होत नाही आहे, तुझं घरी लक्ष नाही आहे घरामध्ये, किंवा तू घरातल्या गोष्टी प्रॉपर करत नाही, तेव्हा कुठेतरी त्रास होतो त्या स्त्रीला. कारण ॲक्च्युली ती परिस्थिती जेव्हा मी पाहिली ना, जेव्हा अशा लेडीजची, तेव्हा खूप वाईट वाटलं की बाबा हां करतायत ना काहीतरी, तर मग सपोर्ट करा आणि मग नुसता करू नका. म्हणजे सपोर्ट आहे म्हणजे आहे, ठीक आहे, असं करताय असं नाही. ॲक्च्युली जेव्हा तिला गरज आहे तुमची तेव्हा तिथे उभे राहा. म्हणजे खरंच जर तिला एखाद्या दिवशी कामावरून यायला उशीर होणार असेल तर नसेल तुम्हाला एखादं काम करायचं तर नका करू, पण त्या कामाला जर वेळ लागणार असेल तर ते समजून घ्या. जसं म्हणजे की स्वयंपाकाला जर ती आल्यानंतर करणार म्हटल्यानंतर वेळ लागणार, तुम्हाला जेवणाला वेळ होणार, तर ते समजून घ्या. तुमच्या वेळा इकडं तिकडे होतील, कारण ती बाहेरचं करून घरातलं करणार म्हटल्यानंतर ते 10चं 12ला होणार, 8चं 10ला होणार. तर ह्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. किंवा दुसरी गोष्ट, एखादं राहूनच गेलं, एखाद्या दिवशी जमलंच नाही, करायलाच जमलं नाही एखादी गोष्ट, उदाहरणार्थ एखादलं घरातलं क्लिनिंग असो किंवा मग एखादं म्हणजे कपडे असो किंवा भांडी असो, एखाद्या दिवशी नाही जमलं तिला करायला तर ते समजून घेतलं पाहिजे घरातल्या इतर फॅमिली मेंबरने. ठीक आहे बाबा, नाही जमलं ठीक आहे, नाही. आणि जर आपण करू शकत नाही तर आपण बोललं पण नाही पाहिजे, कारण त्याचा डिरेक्टली परिणाम त्या स्त्रीवर होत असतो. आणि जर तुम्ही कम्फर्टेबल म्हणजे तुम्ही करू शकता, तुम्हाला जर इतकं वाटत असेल तर तुम्ही केलंही पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही सगळे एकत्र येऊन कराल तेव्हा ऑब्वियसली तिलाही छान वाटणार. कारण खरं असतं ना, तिच्यासुद्धा मनात ती धाकधूक चाललेली असते. जेव्हा तिला उशीर होणार असतो तेव्हा तिला वाटतं, अरे आज स्वयंपाकाला उशीर होणार आहे, मी घरी कधी जाणार, कधी स्वयंपाक करणार, सगळ्यांची जेवणाची वेळ ही आहे, माझ्यामुळे उशीर होणार, हे तिला ॲक्च्युली आतून मनातून वाटत असतं. आणि खरंच जेव्हा तसं काहीतरी तिला ऐकायला भेटतं तेव्हा तिला वाईट वाटतं की बाबा मी पण हे करते तर मला थोडं समजून घेतलं पाहिजे. पण ज्या ठिकाणी ती अशा धाकधुकीत असते आणि तिला आल्यानंतर कळतं की स्वयंपाक झालेला आहे किंवा मग आज स्वयंपाक अर्धा झालेला आहे, अर्धाच राहिलेलं आहे करायचं किंवा काय, म्हणजे असं थोडाफार तिला जेव्हा सपोर्ट भेटतो ना तेव्हा खूप भारी वाटतं. आणि मी ह्या दुसऱ्या टाईपमधले आहे. मला ह्या गोष्टीत म्हणजे बऱ्याचदा रिअलाईज झालेलं आहे की बरेच अनुभव आलेला आहे की एखादी गोष्ट माझ्याकडून राहून गेलेली आहे आणि माझ्या पण ते डोक्यात राहिले की बाबा आता हे राहिलेलं आहे, आता मला हे करायचं आहे किंवा काय, तर ते ॲक्च्युली त्याच्यापर्यंत जाईपर्यंत ती गोष्ट कंप्लीट पूर्ण झालेली असते ऑलरेडीच. कारण तशी मॅच्युअर लोकं आहेत माझ्या आजूबाजूला फॅमिलीमध्ये आणि तशा मेंटॅलिटीची. तर मला हा विचार फक्त मांडावासा वाटला, कारण बऱ्याच लेडीज ह्याच्यातून जातात आणि ह्याच्या सगळ्यामुळे येणारा मानसिक स्ट्रेस खूप भयंकर असतो. कारण त्या स्त्रीला माहीत असतं, तिच्या डोक्यात एकच विचार असतो की मी करते ते फॅमिलीसाठी करते, तर मला फॅमिलीने थोडं समजून घेतलं पाहिजे. मी म्हणजे ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि जिथं जर फॅमिली नसाल समजून घेत तर तिच्या नवऱ्याने समजून घेतलं पाहिजे. जर नाही इतर कोणी उचलू शकत तिचा एखादी म्हणजे ती जिथे कमी पडते तिथे इतर कोणी नाही उभं राहू शकत, तर नवऱ्याने राहणं गरजेचं आहे. तर हे फक्त नवऱ्याच्या बाबतीतच नाही, मी म्हणते बायको म्हणजे पत्नीच्या बाबतीतसुद्धा आहे. पार्टनर दोन्ही असू देत, कोणी असू देत, हजबंड वाईफपैकी जिथे नवऱ्याला जिथे गरज असेल तिथे बायकोने पर्याय म्हणून उभं राहिलं पाहिजे. जिथे नवरा कमी पडत असेल तिथे, जिथे बायको कमी पडत असेल तिथे नवऱ्याने उभं राहणं गरजेचं आहे. आणि ह्या गोष्टीवरती आणखीन एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर ती काम करते ना, म्हणजे ती कामाला बाहेर जाण्याचा विचार करते किंवा जॉब करायला जाण्याचा विचार करते, तर तिथेच तुम्ही समजून घेतलं पाहिजे की आपलं कुठेतरी कमी पडते, आपल्याच्याने कुठेतरी होत नाही. किंवा ह्याचा अर्थ असा नाही की तुम्ही करू शकत नाही, म्हणजे तुम्हाला त्रास होतो आहे, तुम्हाला जास्त म्हणजे जास्त टेन्शन होऊ नये म्हणून ती करते. कारण संसाराची काही रथाची दोन चाकं असतात म्हणतात, आणि दोघांनी मिळून काम केल्यानंतर सोयीस्कर होतं. आणि आजकाल प्रत्येक स्त्री हा विचार करते की मी त्या नवऱ्याच्या खांद्याला खांदा लावून त्याला मदत करेल प्रत्येक गोष्टीत, हा तिचा विचार असतो. मग ती जर इतकं डेडिकेशनने तुमच्यासाठी करण्याचा विचार करते तर तुम्ही, ती इतकं पुढे येते तर तुम्ही दोन पावलं पुढे या आणि तिच्यासाठी थोडंसं करा, तिला चांगलंच वाटेल. आणि तिच्या नजरेत त्यावेळेस तुम्ही जगातले सर्वोत्तम माणूस असाल आणि ती जगाला सांगू शकेल की अशी व्यक्ती आपल्या आयुष्यात असणं गरजेचं आहे, अशी फॅमिली आपल्या आयुष्यात असणं गरजेचं आहे, जेणेकरून एक working woman ती निर्भीडपणे काम बाहेर करू शकते, तिची मेंटल हेल्थ आणि फिजिकल हेल्थ या गोष्टीमुळे चांगली राहते. तर असो, हा होता माझा विचार. म्हणजे माझ्या बऱ्याच दिवसांपासून हा डोक्यात विचार होता की सपोर्ट करणं आणि सपोर्ट असणं ह्यातला अंतर मला समजलेलं, ते मला माझ्या फॅमिलीपर्यंत पोहोचवायचं होतं, म्हणजे माझी आपली यूट्यूब फॅमिली. तर कारण बऱ्याचशा मैत्रिणी जोडलेल्या आहेत माझ्याशी आणि बऱ्याच जणींना हे रिअलाईज होत असेल ह्या गोष्टी. आणि आता जे कोणी जेंट्स पण पाहत आहेत तर त्यांनी नक्की हे ह्याच्यावर एकदा विचार करा आणि मग ठरवा की खरंच काय चुकतंय किंवा काय बरोबर आहे. तर चला, असं होतं एकंदर आजचं माझं मत. तुम्हाला कसं वाटलं? जरी वाईट वाटलं असेल तरी अवश्य कमेंटमध्ये येऊन सांगू शकता आणि छान वाटलं असेल तरी कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि पुन्हा एकदा व्हिडिओच्या शेवटी या बाबतीत मी खूप लक्की आहे आणि समजते, कारण मला ह्या दोन्ही तिन्ही गोष्टी हँडल करताना कधी कधी खूप स्ट्रेस पण येतो. तर त्यावरती सुद्धा म्हणजे आता सध्या जेव्हा सगळे होतो आम्ही एकत्र त्यावेळेस तर भारीच होतं, कारण एखादं राहिलं तरी म्हणजे मला एवढं काय वाटायचं नाही, कोणी नाही कोणी ते करून जायचं, कोणी नाही कोणी करायचं म्हणण्यापेक्षा बरेचदा असं व्हायचं की तू हे राहू दे, तू ते कर आणि तुझं तू आटोपून घे. आणि त्यामुळे एक हे भेटायचं की बाबा ठीक आहे, काही नाही, कोणीतरी आहे असा आपल्याला आधार वाटतो आणि ते होऊन जायचं. आणि आता जरी म्हटलं तरी आता मला कुठेही हे वाटत नाही, फक्त कधी कधी दगदग होते एवढंच. पण मिस्टर जितकं होईल तितकं त्यांच्या परीने प्रयत्न करतात हेल्प करायचा, त्यामुळे आणि त्यांना त्याची जाणीव आहे, त्यामुळे नो म्हणजे त्या बाबतीत मी खूप लकी आहे असं मी मानते. पण मी जेव्हाही म्हणजे 2 दिवसापूर्वी मला अचानक माहीत नाही ती गोष्ट आठवली जी मला म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की एका फॅमिलीबाबत त्यांनी असं असं मला सांगितलेलं, तर तेव्हा मला असं वाटलं की अरे हे चुकीचं आहे, कारण एक स्त्री जेव्हा करते तेव्हा ती घरासाठी करते, त्यामुळे सगळ्यांनी समजून घेणं गरजेचं असतं. तर प्लीज एकमेकांना समजून घ्या, लाईफ खूप छान होईल, संसार खूप छान होईल त्यासाठी, बाकी काही नाही. तर ठीक आहे, शेवटी जाता जाता हेच मी सांगते पुन्हा एकदा, कारण कुणी गैरसमज करून घेऊ नका, कारण प्रत्येक गोष्ट प्रत्येक हे स्वतःच्याच आयुष्यातला असावं असं नसतं. एखादी गोष्ट आम्हाला चांगली वाटते त्यामुळे यूट्यूबवर किंवा कोणताही प्लॅटफॉर्मवरती आपण सांगतो इतरांना की ज्या गोष्टींचे आपल्याला अनुभव येतात, मग ते स्वतःच्या बाबतीत असो किंवा इतरांच्या बाबतीत, असं जरुरी नाही की प्रत्येक वेळी स्वतःच्याच बाबतीतलं असावं. तर माझ्या बाबतीतलं तर तुम्ही पाहता प्रत्येक वेळी व्हिडिओमध्ये <laughs> माझे बरेचशा गोष्टी मध्ये म्हणजे मिस्टर काय काय करतात, कधी कधी माझी कशी कशी हेल्प करतात, त्यामुळे हे हे इन्सिडन्स माझ्या बाबतीत फार कमी वेळा घडतात, त्यामुळे त्याबद्दल काही नो डाऊट, त्याबद्दल मी स्वतःला लकी समजते. हां, कधी इकडे तिकडे कधीतरी होऊन जातं, ते प्रत्येक घरात होतं, त्याबद्दल वाद नाही, ते प्रत्येकाच्याच आयुष्यात होतं, कारण घर म्हटलं की थोडंफार इकडं तिकडे होतं, फॅमिली म्हटलं की. पण ओव्हरऑल म्हटलं तर माझी फॅमिली आणि मिस्टर सगळे खूप सपोर्टिव्ह आहेत. नुसते सपोर्टिव्ह नाही आहेत तर ते सपोर्ट करतातही.
हे पण. तर हे माझ्या बाबतीतलं नव्हतं. मला एक दोन ठिकाणावर म्हणजे कारण माझ्या एक दोन मैत्रिणींचं पण बाबतीत त्यांनी पण मला काही गोष्टी सांगितल्या, तर त्यावरून मी तुम्हाला हे सांगितलं. आणि कदाचित ते लोकं व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनासुद्धा कळेल की बाबा हा, आपण एकमेकांना सपोर्ट करणं गरजेचं आहे. तर चला, एकंदर कसं झालं सगळं व्हिडिओ आणि माझा विचार कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये आणि व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना bye bye. Shri Swami Samarth. Good night. भेटू लवकरच.